मागील 3 दिवसात बुलढाणा जिल्ह्यात वेगवेगळ्या घटनेत दोन चिमुकल्याचे अपहरण झाल्याची घटना उघडकीस आली आहे. यामध्ये एकाची हत्या करून त्यास उकरड्यात पुरल्याची घटना उघडकीस आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंबाशी गावातून 2 दिवसापूर्वी 10 वर्षीय शेख रहमान शेख हारून चिमुकल्याचे अपहरण झाले होते. यामध्ये तपासाअंती त्याची हत्या झाल्याचे उघडकीस आले आहे. आरोपी नातेवाईक असलेल्या शेख अन्सार याला पोलिसांनी अटक केली आहे. ही घटना ताजी असताच शेगाव तालुक्यात आणखी धक्कादायक बातमी समोर आली आहे. शेगाव तालुक्यातील नागझरी येथील 14 वर्षीय चिमुकला कालपासून बेपत्ता आहे. कृष्णा राजेश्वर कराळे असे या मुलाचे नाव असून मंगळवारी सकाळी 10 वाजता तो शाळेत गेला होता. शाळा संपल्यावर देखील भरपूर वेळ उलटून गेला तरी कृष्णा घरी परतला नाही. हा मुलगा कुणाला आढळून आल्यास पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन शेगाव नगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी केले आहे.
शेगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे एक आवाहन आहे की शेगाव शहराच्या चित्रकला चौक येथून कृष्णा राजेश्वर कराळे हा 13 वर्ष 5 महिन्याचा मुलगा ट्युशनला जातो असे सांगून ट्युशनला गेला, परंतु तो घरी आलेला नाही. तरी या आवाहनाद्वारे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे, सदर मुलगा कुठेही मिळून आल्यास पोलिसांना त्वरित संपर्क करा. माझा स्वतःचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे 8888471425, तसेच जिओचा 9321579348.
याचा तपास कसा सुरू आहे?
या प्रकरणाचा तपास आम्ही तांत्रिकदृष्ट्या करत आहोत. तसेच शहरातील CCTV footage पूर्ण चेक करून शेवटपर्यंत मुलगा जी हालचाल दिसून येईल त्याप्रमाणे तपास करीत आहोत. मोबाईलद्वारेही काही माहिती मिळाल्यास त्याचाही तपास घेतला जाईल. परंतु तरीही नागरिकांची आम्हाला मदतीची गरज आहे. कळकळीची विनंती आहे की या प्रकरणात काहीही माहिती असेल तर फोनद्वारे अथवा प्रत्यक्ष भेटून येऊन सांगावे. धन्यवाद.
Follow use OTT News. Thanks for watching.